तर मित्र हो, फायनली दुर्गभंडारच्या त्या ब्रिजवरती आलो आहे, जो आम्ही रील आणि व्हिडिओमध्ये पाहिला होता. ॲक्च्युली मध्ये हा ब्रिज खरंच खूप सुंदर आहे आणि छान आहे. मित्र हो, त्या मागच्या साईडने जे आहे ते कातळामधून जे आहे ते यायला लागतं आणि तिथून आल्यानंतर तिथं खाली एक चाळीस पन्नास फूट खोल कोरलेलं आहे कातळ वगैरे, त्याच्यातून मधून येऊन मग ह्या ब्रिजमध्ये यावं लागतं. आणि एकदा ह्या ब्रिजमध्ये आलं की इथं ह्या ब्रिजवरती वा वानर जे आहेत माकड ते खूप बसलेले असतात. त्यांना जर आपण त्रास दिला किंवा आपल्याकडे जर एखादी वस्तू असेल खाण्याची तर ती त्यांना लगेच टाकून द्यायला पाहिजे. जर नाही टाकली तर ते खूप आपल्याला त्रास देतात आणि आपली बॅग वगैरे जी ते हिसकावून घेऊ शकतात. त्याच्यामुळे तसं काही ठेवायचं नाही आणि त्यांना कुठल्याही प्रकारची मारणं वगैरे जे असेल ते करायचं नाही. त्यांची जर काळजी घेतली तर ते सुद्धा आपल्याला त्रास देत नाही. तर अशा पद्धतीने मी ह्या ब्रिजवरती तुम्ही बघू शकता, माझ्या बा मागच्या साईडला जे आहे ते ब्रिज आहे आणि पुढ पुढच्या साईडला सुद्धा मी तुम्हाला दाखवतोय की हा जे कातळ आहे ते चढण्यासाठी दिलेलं आहे. हा पूर्ण ब्रिज आहे आणि हा एक बारीक जो बारीक जो स्लोप आहे तो पाहू शकता. आणि इथं आल्यानंतर तुम्हाला ह्या ठिकाणावरून इथं जे गंगेचं उगमस्थान आहे, जे त्र्यंबकेश्वरमधून जे ब्रह्मगिरी मंदिराकडनं खालून येताना आपल्याला दिसतं ते या ठिकाणी आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी जो ब्रिज आहे तो सुद्धा पाहायला भेटेल. आणि ह्या वरच्या साईडला एक टोक आहे जे तिकडच्या साईडने सरळ वरती येतं, परंतु आपण त्या जर रस्त्याने आलो तर आपल्याला ह्या ब्रिजवरती येता येत नाही. तर आपल्याला येण्यासाठी या ठिकाणी जटा मंदिर आहे, त्या जटा मंदिराच्या बाजूनेच राईट साईडने एक छोटासा रस्ता खालून येऊन या साईडला यावं लागतं. तर अशा पद्धतीने मित्र हो, दुर्गभंडारचा जो ट्रेक आहे हा करू शकतात. धन्यवाद. मित्र हो, या ठिकाणी दुसऱ्या टोकाला आल्यानंतर असं खालून ब्रिज आहे, आतून कातळ कोरलेलं आहे आणि त्याच्यातून आपल्याला आतून जावं लागतं. तर काळजीपूर्वक आपण यावं, कारण आता सध्या पावसाळा चालू आहे आणि जे पायऱ्या आहेत त्यांच्यावरती शेवाळ असू शकतं. असा जबरदस्त जे आहे कोरलेला हा विषय आहे, तर आपण नक्कीच पाहूया. चला तर मित्र मित्र हो, या ठिकाणून आपल्याला जे निवृत्तीनाथांचं मंदिर आहे ते सुद्धा त्या ठिकाणी दिसतंय, जिथं पाच चार एक घुमट आहेत गोल ऑरेंज कलरचे आणि त्याच्या मागच्या बाजूला काळा घुमट जो आहे तो निवृत्तीनाथांचं मंदिर आहे. आणि आपण समोरच्या बाजूला बघू शकतो त्या ठिकाणी जे माझ्या काठीचं जे निशाण आहे त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय की गंगा गोदावरीचं जे उगमस्थान आहे ते सुद्धा आहे. ते गंगेचं द्वार जे आहे ते आहे. आणि हा जो आहे आपला समोरचा वरचा हा दुर्गभंडारा जो आहे तो किल्ला. तर मित्र हो, आता ह्या कातळ पायऱ्यांनी आम्ही आता खाली उतरतोय आणि तिकडच्या बाजूने चढणार आहे. तर त्याच्यामध्ये वेगवेगळे जे देवी देवता आहेत यांचे इथं बजरंगबली जे आहेत यांची मूर्ती कोरण्यात आलेली आणि अतिशय खतरनाक असा सीन जो आहे तो या ठिकाणी कोरण्यात आला आहे. जवळपास मला असं वाटतं एक चाळीस पन्नास फूट जे ते खोल हे कातळ कोरलेलं आहे आणि त्याच्या ह्या पायऱ्या ज्या आहेत या आता आपण पाहतोय.
तर मित्र कंपनी आहे, साहिल आहे, शिवराज आहे आणि बाकी काही मित्र आहेत, तर ते येत आहे. तर मित्रांनो सावधपणे चला. आणि इथं साप वगैरे जे आहेत, जंगली श्वापदा वगैरे जे आहेत या ठिकाणी आहेत. तर हे बघा, जवळपास एक पन्नास साठ फूट जे आहे हे कातळ कोरलेली आहे. तर ही आपण आता पूर्ण पाहणार आहोत. चला मित्र हो.